मित्रांनो, सहा जून गुरुवारच्या दिवशी ज्येष्ठ अमावस्या आहे. या दिवशी संध्याकाळी तुमची इच्छा बोलून तुम्ही इथे लावा एक तुपाचा दिवा, तुमच्या घरात सुख समृद्धी नांदेल. मित्रांनो, सहा जूनला ज्येष्ठ अमावस्या, जिला दर्श अमावस्या सुद्धा म्हणतात, आणि याच दिवशी शनी महाराजांची जयंती आहे, शनी जयंती सुद्धा आहे. तर या दिवशी आपल्याला आपल्या घराची इडा पिडा, बाधा, दोष, आपल्या अडचणी, वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरातून बाहेर जाण्यासाठी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुपाचा, शुद्ध तुपाचा दिवा असला पाहिजे. सहसा करून गाईच्या तुपाचा दिवा आपण लावायचा आहे. दिवा कोणताही असला तरी काही हरकत नाही, फक्त त्यात तूप टाकून कापसाची वात लावून तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. आणि संध्याकाळी तो दिवा तुम्हाला देवघरात देवपूजा करताना प्रज्वलित करायचा आहे, पेटवायचा आहे. त्यानंतर तो दिवा तुम्हाला बाहेर घेऊन जायचा आहे, तुमच्या घराच्या बाहेर, आणि दक्षिण दिशेकडे त्या दिव्याची ज्योत करून तो दिवा ठेवायचा आहे. दक्षिण दिशेकडे ज्योत असेल असा तो दिवा ठेवायचा आणि तुमच्या जीवनात ज्याही समस्या सुरू आहेत, ज्याही अडचणी सुरू आहेत त्या दूर व्हाव्यात लवकर अशी प्रार्थना करायची. किंवा तुमच्या कोणत्या इच्छा असतील, काही तुमचं मागणं असेल, काही तुम्हाला हवं असेल तर ते बोलायचं आणि ते लवकरात लवकर मिळू देत अशी प्रार्थना करायची. आणि तो दिवा घराच्या बाहेर किंवा घराच्या बाहेर जागा नसेल तर टेरेसवर, बाल्कनीमध्ये किंवा खिडकीमध्ये तुम्ही ठेवू शकतात. फक्त त्याची ज्योत ही दक्षिण दिशेकडे असली पाहिजे, जी यमाची दिशा असते त्या दिशेकडे ज्योत करून हा दिवा तुम्हाला सहा जून गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी अमावस्याच्या दिवशी ठेवायचा आहे. तुमच्या सर्व अडचणी, दुःख, दरिद्री, गरिबी दूर होतील आणि तुमच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण होतील. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.